हे धनंजया, तू आधुनिक अर्जुन शोभतोस खरा. तो तूच ना रे ज्याला पाहून सामाजिक, राजकीय व कौटुंबिक नाते संकटांची अक्षरशः गाळण उडायची वा त्रेधा तिरपीट उडायची म्हणे. कठीण आतली कठीण कार्य पार पाडण्याचा तुझा वकूब. अशक्य हा शब्द तुझ्या शब्द भांडारात कधीही नव्हता. मग एवढा पराक्रमी धनुर्धारी तू, आणि तुलाच तुझ्या तोंडून मी अभिमन्यू नाही अर्जुन आहे, तोही आधुनिक अर्जुन, हे जगाला ओरडून सांगण्याची वेळ यावी. हा प्रभू वैद्यनाथाचा प्रकोप असल्याचा दैवी संकेत नाही ना? हे आधुनिक अर्जुना, वाल्मिक नावाचे गांडीव अस्त्र हीच तर तुझी खरी ओळख. या वाल्मिक गांडीवाचा तुला किती रे मोठा अभिमान होता हे उभ्या जगानं पाहिलेलं आहे. त्याची भेदकता, दाहकता आणि विध्वंसकारी शक्तीचं वर्णन करताना तुझा कंठ दाटून यायचा. अगदी माशीच्या पाया एवढी सुद्धा शंका तुला छळते आहे हे त्या वाल्मिक गांडीवाला कधी सहन झाले नाही. ती शंका सुद्धा त्याच्या भयानं स्वतःचा आत्मघात करून घेई. एवढा त्याचा नावलौकिक. हे धनंजया, केवळ मी अर्जुन आहे, अर्जुन आहे अशी मोठ्यानं आरोळी ठोकल्यानं अर्जुन होता येत नाही. यासाठी वाणी व आचरणात सत्यता असावी लागते. हे वाल्मिक अस्त्र माझे नाही, माझा त्याच्याशी दुरान्वये सुद्धा संबंध नाही, असा केवळ विचार मनात उद्भवला असताना बोलणे दूरच, क्षणात अर्जुनाने अग्निकाष्ठ सेवन करत आपला देह अग्नीच्या स्वाधीन करून मृत्यू पत्करला असता. परंतु हे शस्त्र माझे नाही असे अनैतिक असत्य कथन अर्जुनाने कधीही केले नसते. म्हणून ही तुलना मुळीच व्यर्थ ठरते रे. हे आधुनिक अर्जुना, त्या महाभारतकालीन अर्जुनाचे गांडीव धनुष्य हे अन्यायाचा सर्वनाश घडवणारे, अधर्माचे खंडन करणारे, दुष्ट नीच वृत्तीचा संहार करून धर्मस्थापना करणारे होते रे. तुझे शस्त्र म्हणजे वाल्मिकी अस्त्र हे संतोषाचा घात करणारे, शांतीचा सर्वनाश घडवणारे, दुष्ट प्रवृत्तीला बळ देऊन सामाजिक सलोखा बिघडवणारे. तुझे आधुनिक अर्जुनाचे आधुनिक वाल्मिक शस्त्र कुठे आणि त्या महाभारतकालीन अर्जुनाचे पवित्र गांडीव कुठे? म्हणून बाबा रे, तुलना करण्याचा उद्दामपणा मुळीच करू नकोस. आणि हे लक्षात ठेव बाबा, Prabhu vaidyanath ही संत सज्जनांचे रक्षण करणारी आणि दुष्ट प्रवृत्तींचा नाश घडवणारी आदिशक्ती, देवादिकांचा सुद्धा बाप आहे. तेव्हा प्रभू वैद्यनाथांची बदनामी कुणाच्या बापजाद्यालाही शक्य नाही. म्हणून व्यर्थ प्रभू वैद्यनाथांची बदनामी थांबवा असा विनाकारण टाहो फोडू नकोस.